महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोली गंगापूर येथील सुरू असलेले अवैध धंदे, अवैध वायू उपसा बंद न झाल्यास आमरण उपोषण करणार, जिल्हाधिकारी तथा पोलीस अधीक्षकांना दिले निवेदन. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यात येत असलेल्या गंगापूर येथे मोठ्या प्रमाणात सुरू असलेले अवैध धंदे आणि नदीपात्रातील मोठ्या प्रमाणात अवैध वायूची वाहतूक तात्काळ बंद न झाल्यास आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा गंगापूर येथील शेतकरी संजय संभाजी बोक्से यांनी आज दिनांक 19 मे रोजी हिंगोली पोलीस अधीक्षक यांना नेऊन दिला. तसेच गंगापूर येथे मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून हे सर्व धंदे बंद न झाल्यास अवैध धंद्याविरोधात लवकरच आपण आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू, एका जुगार अड्ड्यावरील जुगार खेळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल देखील झाला आहे. आज पुन्हा कळमनुरी तालुक्यातील गंगापूर येथील अवैध धंदे बंद करण्यासाठी पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे. गंगापूर येथील निवेदनकर्ते संजय बोक्से यांनी निवेदन देत काय मागणी केली आहे ते पहा. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी आरोही जाधव, हिंगोली.
संजय बोक्षे, गंगापूर गावचा रहिवासी असून मला नेहमी सतत जीव मारण्याच्या धमकी येत असून व आमच्या गावातील गावगुंड बालाजी हनुतराव काकडे व त्यांचे दोन मुलं योगेश आणि गणेश हे नेहमीच सतत धारदार शस्त्र व पिस्तूल घेऊन फिरत असतात आणि यांचे अवैध धंदे रेती व क्लब हा खूप जोमात असतो आणि 2 कोटीचा जवळपास हा क्लबची उलाढाल असते रोजची. तर अशा पद्धतीचं मी कलेक्टर ऑफिस आणि SP ऑफिसला दोन्ही, SP office आणि कलेक्टर ऑफिस दोन्ही जाग्यावर अर्ज दिलेले आहेत आणि काही पुरावे सुद्धा त्याचे जमा केलेले आहेत. शस्त्र घेऊन ते आहेत, त्यांचे पुरावे जमा केलेले आहेत. पिस्तूल घेऊन नेहमी सतत फिरतात, इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकतात, तेही पुरावे मी SP ऑफिसला जमा केलेले आहेत. अशा पद्धतीचे मी दोन्ही पुरावे जमा केलेले आहेत आणि माझ्याकडे अनेक पुरावे आहेत. हे वेळ आल्याने मी नक्कीच दाखवून देऊ ते पुरावे.
यापुढील तुमचे काय असणार भूमिका आंदोलन?
मी आंदोलन काहीच नाही, मी 2-3 दिवसाच्या नंतर मी 24 तारीख चा इशारा दिलेला आहे. 24 तारखेला मी उपोषणाला बसणार आहे. हा माझा आमरण उपोषण असणार आहे. मी मुख्यमंत्र्याकडे जाणार, मी पालकमंत्र्याला पण पोस्टाद्वारे पाठवलेलं आहे, IG ऑफिसला पण पोस्टाद्वारे निवेदन पाठवलेलं आहे आणि CM साहेबाला पण पोस्टाद्वारे निवेदन पाठवलेलं आहे. आणि मी यानंतर जर यांच्यावर जर कारवाई नाही झाली, यांचे जर अवैध धंदे बंद नाही झाले, तर मी 100% तुम्हाला सांगतो, मुंबईला जाऊन CM साहेबाला भेटणार आणि मी मुंबईला जाऊन सुद्धा आमरण उपोषण करणार. इथे तर करणारच, पण मुंबईला जाऊन पण करणार. मला CM साहेबावर 100% विश्वास आहे, CM साहेब मला न्याय देतील आणि SP साहेबावर विश्वास आहे, मला उपोषणाला बसण्याचं काम पडणार नाही. 24 पर्यंत SP साहेबच सगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल करतील आणि मला न्याय देतील.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.